युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
आज आदित्य साहेबांची चार साडेचार वाजता इथं कॉर्नर सभा त्या ठिकाणी आहे. अठरा तारखेला उद्धवसाहेब स्वतः आणि महाविकास आघाडीचे सगळेच नेते कर्जतला त्या ठिकाणी जाहीर सभा आहे. आता शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये हा प्रचार आलेला आहे. कर्जत तालुका असेल, खालापूर तालुका असेल, कर्जत शहर असेल, खोपोली शहर असेल, पाथेरान असेल, माझा प्रत्येक गाववाडीतला कार्यकर्ता प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी प्रचाराचं साहित्य असेल, बॅलेट पेपर असेल, पत्रमाध्यम पोहोचतोय. या दोन्ही खालापूर कर्जत तालुक्यामध्ये प्रत्येक गाववाडीवर पोहोचून माझ्या मायबाप जनतेच्या ठिकाणी आशीर्वाद घेतला. आणि ते आशीर्वाद घेत असताना ज्या गावात जातो, ज्या वाडीत जातोय, तिथं एक निदर्शनात आलं की नितीन सावंत उमेदवार नाही आहे तर मी उमेदवार आहे. माझ्या घरातला, माझ्या कुटुंबातला माझा मुलगा, माझा भाऊ त्या ठिकाणी उमेदवार आहे. ही भावना या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाच्या मनात आहे. आणि हे चाललेलं इथलं राजकारण, त्यामुळे तिथला प्रत्येक माणूस आज एक वेगळ्या आशेने बघतोय. तो म्हणतो ना, माझा सर्वसामान्य माझ्या कुटुंबातला मुलगा, माझ्या घरातला मुलगा आज त्या ठिकाणी आमदार होणार आहे. तो आमदार होणार नाही तर मी आमदार होणार आहे. ही भावना या मतदारसंघातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये. आणि आज तुम्हाला ठामपणे सांगतो, महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून नितीन सावंत या माझ्या मतदारसंघातला प्रत्येक माणूस तेवीस तारखेला चांगल्या मतांनी, वीस हजाराच्या पुढच्या मतांनी या मतदारसंघामध्ये एक वेगळा चमत्कार या मतदारसंघामध्ये तुम्हाला दिसेल. कारण सर्वसामान्य मतदार जे बघ हे वातावरण सगळं बघतोय तर ते तो पण कुठेतरी भयभीत आहे. त्यामुळे त्यांनी ठरवलेलं आहे यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार आहे म्हणून मी त्या ठिकाणी आहे. पण त्यांचं म्हणणं मी उमेदवार नाही तर प्रत्येक माणूस बोलतो मी उमेदवार आहे. ही भावना या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसामध्ये आहे. आणि अडीच वर्ष जे काम केलं त्या कामाचं फळ ह्याच लोकांचा विश्वास, एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस, आपल्या कुटुंबातला माणूस, एक सर्वसाधारण मुलगा आज लढतोय आणि त्याच्या पाठी ठामपणे उभं राहण्याची भूमिका या माझ्या मायबाप जनतेने घेतली आणि ते तुम्हाला तेवीस तारखेला त्या दिवशी त्यात दिसणार आहे.
खरं म्हणजे उद्धव साहेबांनी निष्ठावंताला संधी दिली, हाच आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे. कारण खूप लोकांनी प्रयत्न केले की आम्हाला उमेदवारी द्या, आम्हाला उमेदवारी द्या, आम्ही खूप काम करू, हे करू, ते करू. पण आमच्या सगळ्यांचं म-, मनामध्ये एकच भावना होती की एवढं अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये पक्ष फुटल्यानंतर ज्या माणसाने, अ, या पक्ष उभारण्यासाठी प्रयत्न केले, ज्यांनी आज सर्व स्वतःचं बळ, अ, म-, आमच्यासाठी वापरलं, आज आम्ही कार्यकर्ते म्हणून खूप काम करतोय, पण आम्हाला जे पाठबळ पाहिजे होतं ते त्यांनी दिलं आणि ते निष्ठा, निष्ठेची सेवा, त्याचं फळ उद्धव साहेबांच्या माध्यमातून आम्हाला मिळालं. म्हणून आज तरुण वर्ग काय म्हणतोय की शिवसेना अजूनही निष्ठावंताला किंमत देते, शिवसेना अजूनही निष्ठावंताच्या बाजू पाठीमागे उभी राहते, हे त्यातून सर्वांसमोर निष्पन्न झालं. आणि म्हणून आज वाढता प्रतिसाद जो आहे, दिवसेंदिवस आमच्याकडे युवकांचा प्रतिसाद वाढतोय. मग ते सगळ्या क्षेत्रातले युवक आहेत. आज क्वालिफाईड युवक जर पाहिले तर त्याला त्याला कळतंय की आज महाराष्ट्रामधल्या राजकारणामध्ये काय घडामोडी घडल्या आणि त्या घडामोडी घडण्याच्या पाठीमागे कोण आहेत. आणि मग हे जे आहेत त्यांना भारतीय जनता पार्टीने जवळ घेऊन जसं त्यांनी हे सगळं कुमांड रचून या महाराष्ट्रापुढे ठेवलं आणि त्या कुमांड रचण्यामागचे हात त्यांना दिसले, त्यावेळेला त्यांनी उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांना का पाडायचंय याचा विचार करून सर्व युवा वर्ग आज आमच्याकडे आकर्षित होते.
बघा, या मतदारसंघामध्ये अडीच वर्ष फिरतोय, पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून कर्जत नगरपालिकेमध्ये विरोधी पक्षनेता असेल, गटनेता असेल म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. या मतदारसंघामध्ये फक्त सुशोभीकरण झाले, पण खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसाला का भेटलं तर या ठिकाणी एक प्रत्येक युवक या ठिकाणी जोडला गेलेला आहे. आज त्यांचा युवकांचा रोजगाराचा प्रश्न सर्वात मोठ्या मतदारसंघामध्ये. या ठिकाणी एवढी मोठी बाजूला एम I D C आहे, आज इतकी कितीतरी कंपन्या आहेत, पण माझ्या युवकाला त्या ठिकाणी रोज रोजगार नाही. त्यांना एक तर मुंबईसारख्या ठिकाणी जायला लागते, पुण्यासारख्या ठिकाणी जायला लागते, कल्याण उल्हाससारख्या ठिकाणी जायला लागते. पण माझ्या स्थानिकांना इथं रोजगार का नाही? तर माझ्या माझ्या मतदारसंघात जर कंपन्या आहेत आणि त्यांना मला जर रोजगार भेटत नसेल तर त्यासाठी एक चांगलं विजन घेऊन त्या मत सर्वसामान्य तरुणाच्या हाताला काम द्यायची गरज आहे. या ठिकाणी महिला वर्ग मोठ्या प्रमाणात माता भगिनी आहेत, आज त्या स्वयंरोजगार करू शकतात. आज कितीतरी महिला बचत गटाच्या माध्यमातून पुढे आलेल्या आहेत, त्यांच्या हाताला खऱ्या अर्थाने काम देण्याची गरज आहे. ते त्यांचं चूल आणि मूल सांभाळून त्यांच्या कुटुंबाला काहीतरी हातभार लागण्यासाठी त्यांच्या हाताला जर काम घर बसल्या भेटलं तर ते ते काम करू शकतात. या आज कितीतरी एक पॅकिंगसारख्या कंपन्या या मतदारसंघामध्ये त्यांच्या त्यांना गृहउद्योग म्हणून जर आपण त्या पुढे आणलं तर महिलांच्या हातांना, माझ्या माता भगिनींच्या हाताला त्या ठिकाणी काम भेटणार आहे. पाण्याचा प्रश्न त्या मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे मागच्या वर्षी मी पंधरा ते सोळा बोरिंग मी कळंबसारख्या ठिकाणी मारल्या. आज माझे कमीत कमी दोन अडीच वर्ष टँकरने आज मी प्रत्येक आपण गावगाडीत पाणी पुरवतोय, पण हा प्रश्न कायमकरी निकाली लागणार आहे की नाही? आज लाईटचा प्रश्न म्हणजे दोन दोन दिवस आपण जर बघितलं तर आपला आम्हाला डीपीसाठी थांबायला लागतं. म्हणजे आज आम्ही मुंबईच्या जवळ आहेत, आम्ही एम आर रिजनमध्ये आहेत, पण आमच्याकडे लाईटची व्यवस्था पण आज होय आहे. आज शिक्षणाचा जर विषय असेल तर तो फार मोठा गंभीर विषय आहे. आज M P S C U P S C मुलं तयार करतायत, त्यांना पुण्यासारख्या मुंबईसारख्या ठिकाणी जायचं. आज एक एक सेंटर या ठिकाणी नाही आहे जिथं जाऊन तो अभ्यासिका ठिकाणी करू शकतो, अभ्यास करू शकतो. तर सेंटर जे खालापूर असेल या खोपोली असेल या कर्जत असेल, दोन सेंटर तुम्हाला त्या ठिकाणी आपण चांगले निर्माण केले तर माझ्या इथला युवक अधिकारी होईल, तो ऑफिसर होईल, त्याच्यासाठी काम करायची गरज आहे. आज एज्युकेशनमध्ये पहिलीपासून ग्रॅज्युएट होईपर्यंत डोनेशनशिवाय इथं कुठे ॲडमिशन भेटत नाही आहे. बाजूला मुरबाडसारखा तालुका आहे, त्या ठिकाणी आज कितीतरी संस्था आहेत, त्या विनामोफत त्या ठिकाणी काम होतंय ते त्याच एज्युकेशनच्या दर्जाकडे एज्युकेशन करायला लागले. एखादी स्पोर्ट अकॅडमी बनवायला लागली. माझ्या इथला आदिवासी समाज याला मुख्य प्रवाहात आणून घेऊन यायची खऱ्या अर्थाने गरज आहे. आज माझ्या मतदारसंघात सर्वात जास्त आदिवासी समाज आहे. आज त्यांना मुख्य शिक्षणाच्या दृष्टिकोनातून या स्पोर्ट्सच्या मुख्य प्रवाहात कधी आणता येईल त्यासाठी काम. हा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त पर्यटक या ठिकाणी येतात, म्हणजे मुंबईच्या जवळ असल्यामुळे सर्वात जास्त पाऊस कर्जत खालापूर तालुक्यामध्ये आहे. तर त्यांच्यासाठी जर आपण पर्यटन निर्माण करू शकलो तर गाव आपला माणूस गाववाडी वस्तीवरती फिरेल, त्या ठिकाणी पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार भेट भेटची संधी होईल, यासाठी काम करायला लागणार. या मतदारसंघामध्ये फक्त सुशोभीकरण केलं, पण खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांना काय पाहिजे, खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांची गरज काय आहे, त्यासाठी येणाऱ्या दिवसात काम करेल. आणि त्यांना त्यासाठी सर्वसामान्य कुटुंबातलाच माणूस त्या ठिकाणी पाहिजे, कारण ज्यांनी ती गरिबी भोगलेली आहे त्याला माहिती आहे की आपल्या सर्वसामान्यांचं दुःख काय. आज नितीन सावंतच्या पाठी नेते कमी असतील पण जनता सर्वात जास्त जास्त प्रमाणात आहे. त्याचं कारणच असं आहे की त्यांना माहिती आहे आपल्या कुटुंबातला मुलगा आहे, आपल्या घरातला मुलगा आहे, हा उद्या आमदार झाला तर मी आमदार होणार आहे, माझ्या सुखदुःखात हा आमच्या समोर बरोबर साथीने काम करेल, त्यांचं त्याचं दुःख ते आपलं दुःख असेल, ही प्रत्येक भावना प्रत्येकाच्या मनात आहे. त्यामुळे प्रत्येक माणूस, तो युवक असेल, तो महिला माता भगिनी असतील, वयस्कर माणसं असतील, प्रत्येक माणूस एक वेगळ्या आशेने माझ्याकडे बघतोय की त्यांच्या त्यांना नितीन सावंतच्या प्रामाणिकता माहिती आहे. आणि तुमची प्रामाणिकता जर असेल तर तुम वरचा पण तुमच्या साथीला असतो. हे मतदारसंघामध्ये आज चित्र आहे. प्रत्येक माणूस आज रात्री दोन दोन अडीच अडीच तीन तीन वाजेपर्यंत लोकांच्या भेटी भेटी घेतोय. प्रत्येक माणूस त्या ठिकाणी याकडे बोलतोय, नितीन तू येऊन आला नाही तरी जाशील, कारण तू उभा नाही तर माझ मी उभा आहे, माझ्या कुटुंबातला एक सदस्य उभा आहे. ही भावना त्या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाच्या मनात बघितली. कितीतरी मतदारसंघामध्ये फिरत असताना कितीतरी माता भगिनींकडे गेलो, त्या माता भगिनींनी देव देवाकडे प्रार्थना करतायत की नाही बाबा, माझा माझ्या कुटुंबातला सर्वसाधारण मुलगा त्या ठिकाणी आमदार झालेला आहे. कारण या या मतदारसंघामधले जे वातावरण आहे ते वातावरण सगळेच जण बघताय, सगळ्यात माणूस या ठिकाणी सुशिक्षित वर्ग भयभीत आहे, प्रत्येक माणूस त्या ठिकाणी भीतीने आहे. या मतदारसंघामध्ये फक्त खोटं राजकारण करायचं काम चालू आहे की बाबा लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने आमिषाने घ्यायचं, पण सर्वसामान्य मतदाराला सगळं समजते. माझ्या कर्जत खालापूरची मायबाप जनता ही चांगल्या प्रकारे सुज्ञ आहे आणि ती तुम्हाला तेवीस तारखेला निकालामध्ये तुम्हाला त्या दिसणार आहे. या मतदारसंघामध्ये नितीन सावंतच्या रूपाने, महाविकास आघाडीच्या रूपाने या कर्जत खालापूर मतदारसंघातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी आमदार होईल, हे चित्र तुम्हाला त्या दिवशी दिसेल. मी पंधरा वर्ष नगरसेवक आहे, ते ग्रामपंचायत सदस्य नव्हते तेव्हा मी नगरसेवक आहे, त्यामुळे प्रशासनाचं नॉलेज आणि आज चांगल्या पद्धतीने. आज सर्वसामान्यांना काय भेटलं? तुमचं एकोणतीस चौऱ्याऐंशी पानाचा आणि दोनशे पानाचा अहवाल असेल, पण त्याच्यामध्ये सर्वसामान्यांना काय भेटले? माझ्या इथल्या युवकांना रोजगार भेटलाय, माझ्या इथं प्राणाचा प्रश्न मिटलाय, माझ्या इथली लाईटची समस्या मिटली, माझ्या इथं महिलांच्या हाताला काम भेटलंय, यातला कुठला अहवाल तुम्ही भेटलाय? तुम्ही स्वतः सुशोभीकरण केलंय, पण सर्वसामान्यांना काय भेटलं?
रस्ते बनवले म्हणजे विकास आहे का? आज किती इंडस्ट्री या ठिकाणी आली. आज खालापूर तालुका असलेला कर्जत तालुक्यामध्ये पण आहे. आज सिकोन सारख्याची कंपनीची जागा आमची आमच्या शासनाची जागा आहे. आज त्या ठिकाणी ग्रीन झोन हा बेल्ट आहे, पण आज ठिकाणी त्या ठिकाणी वेअरहाऊस होऊ शकतात, चांगल्या चांगल्या महिलांसाठी पॅकिंग सारख्या कंपनी होऊ शकतात, जिथं रोजगार भेटेल. यातला कुठल्या तुमच्या हे केलं काम केलं? आज पेज नदीसारखी मोठी नदी जी निसर्गाने आम्हाला दिलेलं वरदान आहे खऱ्या अर्थाने, जी चोवीस तास भाग वाहते, त्या त्या नदी एवढी मोठी नदी असून पण आमच्याकडे आज पण टँकरने पाणी पावसाळा झाल्यानंतर दुसऱ्या महिन्यात तुम्हाला टँकरने पाणी येतं. मग नक्की कुठला विकास आहे आणि सर्वसामान्यांच्या विकासातून काय भेटलं? तर ते तुम्ही पत्रकार म्हणून मला तुमचं तुम्हाला पण एक म्हणणं आहे की तुम्ही तो जाऊन बघा. चौऱ्याऐंशी पानांचा अहवाल बघण्यापेक्षा सर्वसामान्य माझ्या मतदार राजाला काय भेटलं, माझ्या कर्जत खालापूरच्या मतदार राजाला त्यातून काय भेटलंय हे तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला त्यातलं उत्तर भेटेल. मी कुणाला टीका टिप्पणी करण्यापेक्षा मी काय करणार आहे ही पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेणं घेऊन जाणारा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. तर मी मी जे काय करणार ते मी लोकांना सांगणार. मी तुम्हाला टीका करून मी तात्पुरता मला साधने भेटेल, पण मला खऱ्या अर्थाने काय करायचं आहे त्याचं विजन लोकांपुढे ठेवलं तर प्रत्येक या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाला एक नक्की माहिती आहे, नितीन सावंत हा प्रामाणिक मुलगा आहे, नितीन सावंत हा प्रामाणिकपणे जनतेची सेवा करणारा मुलगा आहे. पंधरा वर्ष या कर्जतच्या जनतेने ते बघितलेलं आहे की कधी कुठला टेंडर नाही, कधी कुठलं काम त्या हे केलं नाही, फक्त लोकांची प्रामाणिकपणे सेवा केली. म्हणून पंधरा वर्ष कर्जतच्या प्रत्येक वॉर्डमधून लोकांनी मला सर्वात जास्त मतदान निवडून दिलं. ज्या वॉर्डमध्ये निवडून गेलो त्या वॉर्डच्या मतदारांना एवढंच माहीत होतं की नितीन सावंत जेव्हा निवडून माझ्या वॉर्डमध्ये येतं त्या वॉर्डचा विकास होईल. ही भूमिका त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी मला निवडून दिलं होतं. आज कर्जत खालापूरच्या जनतेला ते माता भगिनी असतील, सर्व मायबाप जनता असेल, त्यांचं एकच म्हणणं आहे, जेव्हा नितीन सावंत या मतदारसंघात आमदार होईल तर नितीन सावंत नाही तर आम्ही सगळे आमदार होणार आहे. आणि या कर्जत खालापूरचं मतदारसंघाचं सुजलम सुफलम करण्याचं ताकद ही परमेश्वरांनी आम्हा सगळ्याच कार्यकर्त्यांच्या ठिकाणी दिलेली आहे. मी कुठला नेता नाही, मी सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्व कुटुंबातला कार्यकर्ता. आणि मी नेहमी असाच तुम्हाला आजही असा आहे, उद्या आणि परवा तुम्हाला असाच दिसेल. जी संधी उद्धव साहेबांनी दिली आहे ती संधीचं सोनं करून इथल्या माझ्या प्रत्येक घटकाला त्या ठिकाणी न्याय द्यायचं काम येणाऱ्या दिवसात करेल. आणि मी तुम्हाला आज ठामपणे सांगतो, या मतदारसंघामध्ये चमत्कार तर घडेल, पण कमीत कमी वीस हजारच्या पुढच्या मतसंख्येने मतदार या ठिकाणी इलेक्शनला या महाविकास आघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी तुम्हाला जिंकलेला दिसेल. लोकसभेचे तुम्ही त्यांचे स्टेटमेंट बघितले असतील तर त्यांनी ते हेच सांगितलं होतं की आम्ही पन्नास हजार लीड घेणार, अठरा हजार तर ही जनता आहे हो. ही तुम्ही काय तुम्ही तुम्ही जनता म्हणजे का तुम्ही ही सर्वसामान्य मायबाप जनता आहे आणि या मायबाप जे जनता ठरवते ते करते, तुम्ही कोणी सांगून काय होत नाही. आणि या मायबाप जनतेने जे करायचं जे ठरवलेलं आहे ते तुम्हाला तेवीस तारखेला दिसणार आहे. कोण कोणाच्या रेसमध्ये आणि कोण कोणाची स्पर्धा आहे त्यापेक्षा जनतेच्या मनात काय आहे, सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये जे आहे ते तुम्हाला तेवीस तारखेला मतरूपी आशीर्वाद देऊन तुम्हाला दिसणार आहे. आणि त्या दिवसाने खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये तुम्हाला बोलल्याप्रमाणे चमत्कार झालेला तुम्हाला दिसेल. त्याचं कारणच हे आहे की त्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य महाराष्ट्र जनतेने एक गोष्ट ठरवली की त्यांना या मतदारसंघामध्ये शांतता पाहिजे, त्यांना यांना सर्वसामान्य प्रत्येक घटकाच्या हाताला काम पाहिजे, इथला खऱ्या अर्थाने जो विकास पाहिजे तो पाहिजे. आज आम्ही एम एम आर झोनमध्ये आहेत, एम एम आर डीच्या झोनमध्ये असलेला मतदारसंघ आहे, मग त्या अर्थाने इथं काय डेव्हलपमेंट आहे?
हे सगळ्या गोष्टी सर्वसामान्य सुने आणि या मतदारसंघामधले माझे युवक असतील, आज सर्व एज्युके एज्युकेटेड आहेत, इथले वकील असतील, डॉक्टर असेल, सर्वसामान्य जनता असेल, या प्रत्येकाच्या मनामध्ये नितीन सावंतच्या रूपाने एक घर आहे, त्याच्या काळजामध्ये घर करून ठेवलेलं आहे. आणि त्या प्रत्येकाला माहिती आहे ना हा माणूस प्रामाणिक आहे. याची प्रामाणिकतेमुळे आज मतदारसंघामध्ये तुम्ही कुठेही जरी फिरलात तर त्यांची शंका घेणार नाही. तर ह्याच प्रामाणिकतेच्या तुम्हाला आज सांगतो, कुणाची स्पर्धा आहे तर मी बोलतो माझी तर स्पर्धा कोणाचीच नाही, कारण हे इलेक्शन नितीन सावंत नाहीच आहे. हा संघर्ष नितीन सावंतचा नाही, आता मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाचा संघर्ष आहे. नितीन सावंतचा वैयक्तिक इलेक्शन लढतच नाहीये, मतदारसंघातला माझा प्रत्येक माणूस इलेक्शन लढतोय. म्हणून तुम्ही आज पण या ऑफिसला जा, त्या ऑफिसला जा, मी तर मतदारसंघात फिरत असतो, पण प्रत्येक माणूस वेगळ्या आशेने वेगळ्या आशेने बघतोय. त्यामुळे या मतदारसंघामध्ये मी तुम्हाला आज ठामपणे सांगतो, कमीत कमी वीस हजारच्या पुढच्या फरकाने महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी विजयी घोषित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यानंतर आपण बाकी चर्चा या मतदारसंघाने खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचा आमदार भेटणार आहे आणि सर्वसामान्य आमदार म्हणजे प्रत्येक मतदारसंघातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी आमदार.